नमस्कार, पॅम्स रेसिपीमध्ये आपलं स्वागत आहे. आज मी तुम्हाला मेहंदी आयुर्वेदिक पद्धतीने कशी तयार करायची किंवा आयुर्वेदिक पद्धतीने कशी भिजवायची की जी आपल्या केसांसाठी खूप पौष्टिक असेल. ही मेहंदी आहे, राजस्थानी मेहंदी आहे. मी खास राजस्थानहून ही मागवते. तर ही आपल्या केसांना किती लागते तेवढी घ्यायची आहे. मी ही 4 चमचे घेतलेली आहे. नॉर्मली आपल्या केसांना ती 4 ते 5 चमचे लागते. त्यानंतर त्यामध्ये ही मी चांगल्या प्रतीची आपली तुळशीची पावडर तयार केली. ही अगदी अर्धा चमचा तुळशीची पावडर. त्यानंतर ही आवळा पावडर, ती पण अगदी पाव चमचा. ही आहे बीटची पावडर, ज्यामुळे केसांना खूप सुंदर असा रंग येतो. नंतर जास्वंद पावडर, ही मी माझ्या गार्डनमधले फुलांची तयार करूनच ठेवते. त्यानंतर ही संत्रीच्या सालांची पावडर, ती पण पाव चमचा. त्यानंतर ही गुलाब पावडर, गुलाबाच्या पाकळ्यांपासून तयार केलेली आहे. लिंबू पावडर लिंबूच्या सालांपासून तयार केलेली आहे. म्हणजे आपण जी सालं फेकून देतो ती सालं सुकवून त्याची पावडर तयार केलेली आहे, कारण सालांमध्ये खूप चांगले घटक असतात. आता हे सर्व घटक जे आहेत ते असे घटक टाकलेले आहेत की जे आपल्या केसांसाठी चमकदार होण्यासाठी, वाढण्यासाठी, काळे होण्यासाठी, त्यानंतर केस लांब सडक होण्यासाठी, मऊ सिल्की होण्यासाठी असे सर्व प्रकारचे घटक यामध्ये तयार करून टाकलेले आहे. अगदी मी हे घरच्या घरी बनवते आणि त्यानंतर हे आपण मेहंदीमध्ये टाकल्यानंतर आपली आयुर्वेदिक पद्धतीची मेहंदी तयार झालेली आहे. आता तुम्ही म्हणाल आम्ही एवढे सगळे घटक हे कसे काय तयार करणार, तर तुम्ही जेवढे शक्य होईल तेवढे तयार करू शकतात किंवा तुम्ही ऑनलाईन माझ्याकडनं मागवू शकतात. मी अगदी ऑनलाईनही पाठवत असते. अगदी अशा पद्धतीमध्ये पहा मी हे तयार केले सर्व घटक त्यामध्ये टाकलेले आहेत आणि हे घटक मी 100 रुपयाला देते. यामध्ये तुम्ही 4 वेळा मेहंदीमध्ये टाकू शकतात. हे सगळे मिक्स करून तुम्ही 4 वेळा ते मेहंदी लावू शकतात. म्हणजे 4 तुमचे केसांना 4 वेळा तुम्ही केसांना लावण्या इतकी ती तुम्हाला पुरेल. ही पावडर मी 100 रुपयाला देत असते. तर ऑनलाईन तुम्ही मागवू शकतात. कमेंटमध्ये नक्की कळवा की तुम्हाला ती पावडर लागणार आहे का. अशा ह्या 7 ते 8 प्रकारच्या पावडर मी तयार करून मेहंदीमध्ये टाकून अशा प्रकारची मेहंदी लावत असते. हे 2 ते 3 तास भिजवायची आहे. 1 तास भिजवली तरी काही हरकत नाही, कारण यामध्ये केस काळे होण्यासाठी खूप चांगले घटक आहेत. कारण तुळशी आणि आवळा पावडर याचा व्हिडिओ मी आज मागेही अपलोड केलेला आहे की तुळशी आणि आवळा पावडर ही केस काळे करण्याचं काम करते. जास्वंदाची पावडर केस काळे करण्याचं काम करते. लिंबू पावडर आपले केस चांगले वाढवण्याची ग्रोथ चांगली होते.
संत्रीची सालं देखील तेच करतं. गुलाबाच्या पाकळ्यांनी आपले केस सुंदर चमकदार होतात. बीटच्या पावडरने सुंदर चमकदार होतात, रंग छान येतो. तर ही मेहंदी तुम्ही लावून अर्धा तास पाऊण तास ठेवा आणि पाहू शकताच तुम्ही सुंदर असा कलर आलेला आहे. भिजवल्याबरोबर तुम्ही लगेच अर्धा तासातही लावू शकतात. व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि पावडर लागणार असेल तर कमेंटमध्ये मात्र मला नक्की कळवा. पुन्हा भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये.